तुझी लायकी आहे का पाटलाच्या देशमुखांशी सोयरीक करायची? गावात बेइज्जत करतो, चिरून टाकतो अशी धमकी दिल्याने तरुणाने भीतीपोटी गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आज माणूस अवकाशात झेप घेतोय, मात्र काही जण अजूनही जातीपातीच्या बाहेर येऊ शकलेले नाहीयेत असं आपण अनेकांना म्हणताना ऐकतो. पण आता ते असं का म्हणत असतील यामागचं कारण या घटनेतून समोर आलं आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे? नांदेडच्या एकोणीस वर्षीय nitin shinde या तरुणाने आत्महत्या का केली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. एकोणीस वर्षीय nitin shinde Nanded शहराजवळच्या सुगाव येथे राहत होता. नितीनचं थुगाव येथील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. नितीन व ती मुलगी वेगळ्या जातीचे होते. एका वर्षापूर्वीच या मुलीच्या घरच्यांना त्या दोघांच्या प्रेम प्रकरणाबद्दल माहिती झाली आणि हळूहळू सगळं विस्कटायला लागलं. मुलीच्या नातेवाईकांकडून नितीनला धमक्या देण्यात आल्या, पण प्रकरण इथंच थांबलं नाही. अठरा मार्च रोजी मुलीच्या नातेवाईकांनी गावात नितीनला मारहाण करत घरापर्यंत आणले आणि त्याला ताकीद दिली. नितीनला मारहाण केल्याच्या दुसऱ्या दिवशी मुलीच्या काकाने फोन करून नितीनला धमकी दिली, तुमची लायकी आहे का पाटलाची देशमुखासंग सोयरीक करायची, गावात येऊन बेइज्जत करतो, चिरून टाकतो अशी धमकी मुलीच्या काकाने फोन करून दिली होती. मुलीच्या घरच्यांकडून मिळालेल्या वागणुकीनंतर आधीच नितीन अस्वस्थ होता. अशातच या धमकीमुळे नितीन पूर्णतः घाबरून गेला आणि त्याने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. भीतीपोटी एकोणीस वर्षीय नितीनने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. नांदेड शहराजवळच्या सुगाव येथे गुरुवारी ही घटना घडली. या प्रकरणी लिमगाव पोलीस ठाण्यात त्या मुलीसह सात जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीनने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या वडिलांच्या तक्रारीवरून मुलीसह ज्ञानदेव भोसले, संतोष भोसले, विक्रम भोसले, अर्जुन भोसले, नितीन भोसले, संतोष भोसले यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस पुढील तपास करत आहेत. तसेच पोलीस तपासात धमकीची क्लिपही समोर आली आहे. दरम्यान आत्महत्या करण्यापूर्वी तरुणाने प्रेयसीला मेसेज केल्याचेही समोर आले. आपलं नातं शायद इथपर्यंतच होतं, पण तू ताण घेऊ नकोस, माझ्यानंतर तुझं चांगलं होईल, तू खुश राहा, मला माफ कर, तू मोठ्या घरची मुलगी आहेस, मोठ्या घरात जाशील, मी राहिलो नाही पण तू खुश राहशील, बस आखरी टाइम तुझ्याशी बोलायची इच्छा होती, पण फोन करू नको या नंबरवर, कारण आता मी नसणार आहे फोन उचलण्यासाठी, अशा आशयाचा मेसेज आपल्या प्रेयसीला करून नितीनने त्याचं आयुष्य संपवलं आहे. दरम्यान एकोणीस वर्षीय नितीनने आत्महत्या करून स्वतःचं आयुष्य संपवल्याने अनेकांनी हळहळ व्यक्त केली असून या घटनेनंतर आजही समाजातून जातीवाद, उच्चनीचता या गोष्टी संपूर्णपणे नाहीशा झाल्या नाहीयेत हे दिसून येते. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.